नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण बघणार आहोत इयत्ता पहिलीच्या पाठ्यपुस्तकातील बालभारती या पाठ्यपुस्तकातील पान क्रमांक अठ्ठावीसवरील शब्द तयार कर व लिही. चला तर बघूया. या चित्रामध्ये आपल्याला काही अक्षर दिलेले आहेत. यापासून आपल्याला शब्द तयार करायचे आहेत व लिहायचे आहेत. जसे की आपल्याला एक शब्द तयार करून येथे दाखविले आहे, मासा. मा सा. चला आपण शब्द तयार करूया. आ ई आई. चला आपण लिहूया आई. अशा प्रकारे शब्द तयार करून लिहायचे आहेत. आई. माती. म ला काना मा, तला दुसरी वेलांटी ती, माती. तूप. तू प तूप. अजून काय शब्द तयार होईल पहा बरं. आरसा. आरसा. अजून अजून काय शब्द तयार होईल? सनई. अजून काय शब्द तयार होईल बघा बरं. सूप. सूप. अजून काय तयार होईल? ससा.
ससा. अशा प्रकारे शब्द तयार करून आपल्याला लिहायचे आहेत. चला पुढे बघूया. ओळखा पाहू. सुपासारखे कान माझे, चिमुकले डोळे, नाक एवढे लांब की जमिनीवर लोळे, खांबासारखे मोठे आहेत माझे पाय, सांगा बरे लवकर नाव माझे काय? ओळखा बरं काय असेल? हत्ती. हत्ती. हात सॉरी पाय माझे बारीक, डोक्यावरी तुरा, पावसाला झेलून मी फुलवी पिसारा, राष्ट्रीय पक्षी म्हणतात मला, नाव माझे काय? पटकन बोला. मोर. चला पुढे बघूया. शब्द शोध पाटी. शब्द शोधायचे आहेत या पाटीमधून आपल्याला व लिहायचे आहेत. जसे की आपल्याला इथे दिलेलं आहे घर. चला आपण शब्द तयार करून लिहूया. काय शब्द तयार होतात बघा. आई. आई हा शब्द तयार होताना आपल्याला दिसत आहे. लिहा बरं आई. आला, आला. मान, मान. पूल, पूल. अजून काय शब्द तयार होताना आपल्याला दिसत आहे? ऊस, ऊस. ताक. अजून काय शब्द तयार होताना दिसत आहे आपल्याला? बघा पाहू. मासा. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला लाईक, सबस्क्राईब व शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.